तुमचे मुद्दे मारत असताना तुम्हाला लक्षात आला असेल माझा आवाज इबसलेला आहे तिथं ओरडल्याशिवाय मुद्दाच मांडू देत नाही पण तुमचा विषय मांडण्यासाठी तुमचे काम करण्यासाठी रोज मिटाचा गोणा करून आवाज वाचवा लागला तरी वाचू पण तुमची आवाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी दिल्लीला या ठिकाणी खासदार तुम्हाला तर काँग्रेस पक्षाच्या विचाराचा लाभलेला आहे येणारा विधानसभे जर तुम्ही एका अंदाज काढला तर लोकसभेला जर आकडेवारी बघितली तर दोन त्रियांश बहुमताने सरकार हे काँग्रेस सरकार महाराष्ट्रात येणार आहे आणि माझ हात बळकट केले पाहिजे विश्वित कदम साहेबांचे हात बळकट केले पाहिजे त्यासाठी ह्या जत विधान मतदारसंघात पुन्हा एकदा कर्तृत्व विक्रम दादांना तुम्ही सगळ्यांनी मिळून दिलं पाहिजे आणि आमचे हात कडकड केलं पाहिजे जे झटताना तुम्ही आम्ही सगळ्यांना बघितलेलं आहे त्या पद्धतीने ते काम करतात कुणी सांगितलं ना जर तालुक्याच्या पाण्यासाठी कर्नाटकात जावा ते कर्नाटकात गेले कर्नाटकात भांडले कोणतरी सांगितलं मिळून आहे अहो जनतेच्या कामाला येणार गोष्टीला कुठला नियम नियम असो ना तर पण पाणी या तालुक्यात जत तालुक्यातला तालुक तालुक कर्नाटकात फिरून हे विक्रम दादानी आणलेला हे विसरून चालणार <प्राँग> या ठिकाणी महिशा विस्तारित प्रकल्पासाठी केंद्रातनं निधी द्यावा मागणी दिवसात कुठे भाषण होत असताना निर्मला सीतारामन केलेली आहे महाराष्ट्र शासनाने केंद्राकडनं निधीचा जो प्रस्ताव द्यायचा हो आहे जल आयोगाची मान्यता घ्यायची आहे असे कागदपत्र दिलेली विक्रमदा नेत्यामुळे विक्रम दादा विधानसभेत वारंवार प्रश्न मागितल्यामुळे ह्या विस्तार योजनेला जवळजवळ अडीच हजार कोटीचा निधी मंजूर झाला आणि विक्रम दादांमुळे ज्या विस्तारित या वंचित राहिलेल्या साठ पासष्ट गावांना पाणी आता येणार आहे ते तुम्ही कुणी विसरून चालणार नाही निवडणूक आल्यावर कोणतरी येणार भाषण सांगणार मीच पाणी दिलो मीच केलं निवडणूक आले तर बाहेरच्या तालुक्यातले लो लोक दत्त तालुक्यात लय हुशार काही माळून जातात अगेले चार पाच वर्ष तुम्ही पण आणणार आहे तुम्हाला एक गुलाबरी पाडण्यासाठी तुम्हाला आमदार घेतली होती ते आमदार त्यांनी तुम्ही काय उपयोग केला आज ते तुमच्याकडे येणार पावन संबंध चालणार जातीचे राजकारण करणार या भाजपला फक्त लोकांचा वापर कसा करायचा एवढंच त्या म्हणजे समाज सुद्धा सातत्याने वापर करून त्याला काहीतरी फायदा घ्यायचा भाजप सातत्याने करतात अह काय केलं समाजाला आता साहेबांनी सांगितलंय काँग्रेस पक्षाने जवळजवळ चौदा वर्ष या राज्याचं मुख्यमंत्री पद हे बंजारा समाजाला दिलं आणि जे तुम्ही पन्नास वर्षात काय केलं तर ते फक्त कुणाची काँग्रेस पक्षाची टीका नाही आहे ती, ती बंजारा समाजाच्या नेतृत्वाची सुद्धा टीका ही भाजपवाले आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी करतात हे तुम्ही विसरू नका सातत्याने तुमच्या पाठीवर वगैरे राहायचं काम विक्रम दलांनी केलेलं आहे तुमच्या सगळ्या अभिव्य मात करायला तुम्हाला सहकार्य केलेलं आहे आज महाराष्ट्रात सुद्धा तुम्हाला दर्जा आहे आज दिल्लीत मी खासदार झाल्यावर राज्याचे तुमच्या समाजाचे खासदार मला भेटतात कल्हाद नाईक साहेब शेजारी शेजारी बसतो त्यांची जर चर्चा होते त्यांना त्या राज्यात शेड्यूल ट्राईब मध्ये एसटी मध्ये त्यांचं त्यावेळे वगैरे झालेलं आहे आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आता एस टी मध्ये आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण आहे राहुल गांधींनी सांगितलं आहे ज्याची जेवढी आबादी त्याला तेवढा अधिकार प्रत्येक गोष्टी मिळाला पाहिजे आणि म्हणून राहुल गांधींनी विषय काढला लोकसभेच्या परवाच्या अधिभाषणावर बोलताना आणि पुन्हा बजेटवर बोलताना बाळासाहेब त्यांनी विषय काढला की जाती गणना झाली पाहिजे प्रत्येक जाती समाजाला त्यांचा हक्क मिळाला पाहिजे त्याला उत्तर देताना भाजपवाल्यांनी त्यांच्यावर जी घाण्याची टीका केली की तुम्हाला तुमची जात माहित नाही तुम्ही लोकांच्या जाती घेण्याची मागणी त्यांची जात काही महत्वाची नाही पण प्रत्येक जाती समाजाची अडचण ऐकून समजून मांडणार राहुल गांधी आहे म्हणून आपण सगळ्यांनी राहुल गांधीला नव मी तुम्हाला सांगतो तुम्हाला दिसेल तरी आज सरकार त्यांची असेल काही वर्षात राहुल गांधीना पंतप्रधान पदावर बसवलं आम्ही आणि विक्रम झाला या ठिकाणी त्यांचे हात बर्गत करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही सगळ्यांना विचार झाला ताकद द्या ही मी तुम्हाला ह्या ठिकाणी मला विनंती करू कार्यक्रम अधिक उशीर झाला असल्यामुळे माझी खूप इच्छा आहे थोडं बोलायची